अल्पवयीन मुलीचा महिनाभरापासून पाठलाग करणाऱ्या व्यक्तींची माहिती त्या मुलीने घरच्यांना दिल्याच्या रागातून मुलीसह तिच्या घरच्यांना मारहाण केल्याची घटना नगर शहरात घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने वय तेरा दिलेल्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात विनयभंग, पोक्सो, मारहाण कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ऋषिकेश वैभव शिंदे, वैभव आदिनाथ शिंदे, आदिनाथ शिंदे, धनराज वैभव शिंदे राहणार नगर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सदरचा प्रकार एकवीस एप्रिल रोजी रात्री आणि बावीस एप्रिल रोजी सायंकाळी नगर शहरात घडला. ऋषिकेश हा महिनाभरापासून वेळोवेळी फिर्यादी अल्पवयीन मुलीला पाठलाग करून शिट्टे वाजवून तिला त्रास देत होता. याबाबत पीडितेने तिच्या घरच्यांना सांगितले. त्याचा राग आल्याने ऋषिकेश याच्यासह चौघांनी लोखंडी पाईप, लाकडी दांडके, विटा आणि लाथाबुक्क्यांनी फिर्यादी मुलीसह तिचे काका आणि आजीला मारहाण केली आणि शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. मुलीचे काका आणि आजी यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून पीडितेने तिच्या काकूसोबत कोतवाली पोलीस ठाणे गाठून गुरुवारी पंचवीस एप्रिलला फिर्याद दिली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेंदवाड करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.